नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये राज्य सरकारने jivant satbara mohim सुरू केली होती. jivant satbara mohim अंतर्गत जे मयत सातबारे असतील तर त्यांना वारसाच्या नोंदी या लवकर लावण्यात याव्या यासाठी jivant satbara mohim ही राबवण्यात आली होती. आता jivant satbara मोहिमेचा टप्पा 2 राबवण्यात येणार आहे. तर jivant satbara mohim टप्पा 2चं काय काम असणार आहे, तर सातबारा उतारा सुधारणा आणि नोंदीचं संपूर्ण अद्ययावतीकरण या jivant satbara mohim टप्पा 2मध्ये करण्यात येणार आहे. मित्रांनो, चला तर समजून घेऊया टप्पा 2 jivant satbara mohim काय आहे. तुम्हाला सविस्तर आणि सोप्या भाषेत मी सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, राज्य सरकारने jivant satbara mohim टप्पा 2 सुरू केलेली या योजनेअंतर्गत सातबारामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे आणि सातबाराचे जे नोंदणीचं काम आहे तर त्यातही अद्ययावतीकरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, याबाबत राज्य सरकारने 30 एप्रिल रोजी एक GR सुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. तो GRही मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे डाउनलोड करून तुम्ही याबाबत तो GRही वाचू शकता. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने jivant satbara संकल्पनेचा मूर्त स्वरूप देण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. jivant satbara उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत सातबारा उतार्यावरील जुन्या अप्रामाणिक व कालबाह्य नोंदींना हटवून अद्ययावत माहितीची नोंद घेण्याचा निर्धार करण्यात आला आहे. महसूल व वन विभागाच्या 30 एप्रिल 2025 रोजीच्या आदेशानुसार jivant satbara mohim अधिक व्यापक स्वरूपात अंमलात आणली जाणार आहे. आता ज्या शेतकरी मित्रांना माहीत नसेल की jivant satbara mohim काय आहे तर त्यांच्यासाठी सांगून देतो. jivant satbara mohim ही एक संकल्पना असून ती जमीनधारकाची वास्तविक मालकी, त्याचे हक्क, बोजा, शेतीची स्थिती याचा परिपूर्ण आणि अचूक दस्तऐवज म्हणून सातबारा उतारा सुलभपणे आणि अडथळेविना उपलब्ध करून देण्याचं काम jivant satbara मोहिमेचा आहे. मित्रांनो, त्यानंतर या मोहिमेमुळे शेतकऱ्यांना त्यांची जमीन, हक्क, कर्ज, वारस आणि शेती संबंधित इतर महत्त्वाच्या बाबींमध्ये स्पष्टता मिळवून देणं आहे. आता jivant satbara mohim टप्पा 2चं कार्य काय असणार आहे, तर टप्पा 2चे खूप महत्त्वाचे कार्य तर ते असणार आहे. त्याच्यापैकी अपात्र शेरा कमी करणे, जसे की अल्पवयीन वारसाच्या नावावर असलेले अपूर्ण किंवा चुकीचे शेरा हटवून 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याची नोंद अचूकपणे केली जाणार आहे. त्यानंतर एकूण नोंदींचा फेरविचार केला जाणार आहे. एकत्र कुटुंब व्यवस्थापक अशी अप्रामाणिक नोंद असलेल्या शेतजमिनीच्या सातबारा उतार्यात योग्यतेनुसार फेरबदल होणार आहेत. त्यानंतर तंगाई व बँडिंग बोजा हटवणे, जसे की शासनाने पूर्वी घेतलेल्या शेती सुधारणा कर्जाची परतफेड किंवा माफी झाल्यावरही उतार्यावर असलेली नोंद हटवण्यात येणार आहे. मित्रांनो बघा, हा प्रॉब्लेम जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना येतो. त्यांनी आपला सगळा जो सातबारा असतो तो त्याच्यावरचा बोजाही नील केला असतो, परंतु त्यांच्या सातबारावर या बोजाची नोंद असते आणि ती बोजाची नोंद काढणे खूप कठीण जातं. म्हणून अशा शेतकऱ्यांसाठी jivant satbara mohim टप्पा 2 खूप महत्त्वाचे कामी येणार आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही तुमचे जे बोजे आहेत तर ते कमी करू शकता मित्रांनो. तुमचं जरी कर्ज माफी झाले असेल, तुमच्या उतारावर बोजा नसेल तर तुम्ही ते जे बोजाचं नाव आहे तर ते हटवू शकता jivant satbara mohim tappa 2 अंतर्गत. त्यानंतर नजर घराणे व सावकारी बोजासुद्धा या योजनेअंतर्गत हटवला जाणार आहे. भूसंपादन व उपयोग बदल होणार आहेत, जसे की शेतजमिनीचा वापर जर बिगर शेतीसाठी झाला असेल तर त्या नोंदी अद्ययावत करण्यात येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर पोट खराब जमिनीचे रूपांतर, पूर्वी लागवडीस अयोग्य मानल्या गेलेल्या जमीन आज लागवडीस योग्य असल्यास त्या नोंदणी सुधारल्या जाणार आहेत. त्यानंतर सत्ता प्रकार वगैरे पुनर्पडताळणी होणार आहे, जसे की जमिनीवरील हक्काची संबंधित इनाम, देवस्थान अशा प्रकारच्या नोंदणीचे प्रामाणिक व संपुष्टात पडताळणी केली जाईल मित्रांनो. त्यानंतर भोगवाटादार वर्गवारी, भोगवाटादार वर्ग 1 व 2 अशी स्पष्टपणे वर्गवारी करून वेगवेगळे उतारे तयार करण्यात येणारे भोगवाटदार वर्गवारी यासाठीही या योजनेअंतर्गत तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर सार्वजनिक मालमत्ता नोंदी जसे की स्मशानभूमी, रस्ते, सार्वजनिक वापराच्या जमिनी नोंद अधिकृत उपलब्ध करून ती सार्वजनिक नकाशांमध्ये समाविष्ट केली जाणार आहे. त्यानंतर महिला वारस नोंदीचा समावेश यात होणार आहे. महिला वारसांना त्यांच्या अधिकाराची संपूर्ण नोंद मिळण्यासाठी आवश्यक त्या सुधारणा केल्या जाणार आहेत मित्रांनो. आता या मोहिमेमुळे काय बदल घडणार आहे, या मोहिमेमुळे काय परिणाम होणार आहे, तर या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीशी संबंधित सर्व व्यवहार अधिक पारदर्शक व सुलभ होतील. खरेदी विक्री व्यवहारात अडथळे कमी होतील, कर्ज मिळवणे सुलभ होईल आणि जमिनीच्या मालकी हक्काबाबत न्याय निर्णय होण्यास मदत होईल. त्यानंतर शासनाच्या या प्रयत्नामुळे महसूल खात्याची कार्यक्षमता वाढेल आणि जमीन नोंदणी प्रणाली अधिक विश्वासार्ह बनेल. jivant 7/12 ही एक केवळ कागदपत्र न राहता ती जमिनीच्या हक्काची डिजिटल साक्ष बनून उभा राहणार आहे मित्रांनो. नागरिकांचा सहभाग याच्यात असणं खूप गरजेचं आहे. शासनाने नागरिकांनाही आवाहन केले आहे की त्यांनी आपले जुने उतारे, कागदपत्रे आणि आधार पुरावे वेळेत महसूल अधिकाऱ्यांकडे सादर करून या मोहिमेत सक्रिय सहभाग घ्यावा. त्यांचा सहभाग या मोहिमेच्या यशस्वी रीतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. याचा जो ऑफिशियल GR तो आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लावून देणार आहोत, तो GR तुम्ही वाचू शकता मित्रांनो. आणि तुमचंही जरी याच्यापैकी काही काम करायचं असेल तर jivant satbara mohim tappa 2 अंतर्गत तुम्ही तुमच्या महसूल अधिकाऱ्याशी, तुमच्या जो तलाठी असेल तर तलाठीशी किंवा ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधू शकता मित्रांनो. हा व्हिडिओ खरंच जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.